दिगंबर पंडितराव देवरे, शिरसगाव. मी मक्का लावलेली आहे. पवार ॲग्रो कंपनीकडून मी त्यांच्याकडून पावडर घेतली, प्रजल बायोमिनवा. त्याच्यामुळे मक्का एकदम जबरदस्त झालेली आहे. आज कमीत कमी ती 65 दिवसाची मक्का 10 ते 11 फूट उंचीला गेली आहे. हलकी आहे, खडकाळ आहे, चार बोटावरच खडक आहे खाली. दरवर्षापेक्षा मक्का एकदम जबरदस्त आहे आणि त्यांची वाढ आणि मक्याचे तोटाही एकदम जाड झालेला आहे. ते पावडर वापरून बाकीच्या बाजूच्या शेतावाल्यांच्या त्यांची मक्का थोडी पिवळी पडलेली आहे. त्यांचे तट आहेत ते थोडे बारीक आहेत आणि आपली मक्काचे एकदम हे आहे. आपल्या जमिनीचे चार बोटावरच डायरेक्ट खडक आहे. चार बोटच माती आहे वरती आणि खाल पूर्ण खडक आहे आणि जमीन एकदम हलकी हलकी आहे. एवढी चांगली मक्का आहे. दरवर्षी मी लावत होतो, अशी मक्का बनत नव्हती. पवार ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून मक्का एकदम काळवटीवर आहे. सगळ्या गोष्टी परत तट चांगला जाडा झालेला आहे, ते आहे. इतर शेतकऱ्यांनी वापरलं नाही, त्यांच्यामुळे त्यांची मक्का पिवळी पडलेली आहे आणि तट बारीक आहेत. शेतकऱ्यांनी सुद्धा हे वापरावं.